Hi friends, welcome back to स्वराजची दुनिया. स्वराजच्या दुनियामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि मी आली आहे कामावरनं. कामावरनं आली तेव्हा माझ्यासोबत जो प्रसंग घडलेला आहे तो मी तुम्हाला सांगते. ह्या भाजीवाल्यांची कशी मनमानी असते ते ते पण सांगते. तर प्रत्येकांसोबत घडत असेल, प्रत्येक महिलेसोबत घडत असेल. मी कामावरनं येते तर भाजीला घेऊन येते. आमच्या घराच्या खालीच भाजी मार्केट आहे, तर तिथनं भाजीवरती घेऊन येते. ज्या हातगाड्या लागलेल्या असतात त्यांच्याकडनं, ते गरीब असतात, त्याच्यामुळं <clears throat> आपल्यालाही वाटतं त्यांना चार पैसे भेटावा. त्या हिशोबाने मी तो एक विचार करून त्या ज्या हातगाड्या लागलेल्या असतात त्यांच्यावरनं मी भाजीला घेत असते. आणि काय झालं, मी भाजीला घेत होते तर बाजूला ना जिथं गेले तिथं पहिलं हे होतं, कोथिंबीर घेतली. कोथिंबीर दहा रुपयाची होती. वीस रुपये मी त्याला दिले आणि दहा रुपयाची कोथिंबीर घेतली. त्याच्या बाजूलाच हातगाडी लागली होती. त्याच्याकडे टॅमॅटो होते, दहा वीस रुपये किलो होते, छोटे छोटे टॅमॅटो होते, त्याच्यामधनं खराबही होते. मी त्याच्यामधनं निवडून निवडून घेतले आणि त्याला बोललं, भैया वजन करो इसका, दस रुपये का ये दे दो, बीस रुपये किलो आहे तर आधा किलो दे दो. तर त्याच्याकडे ते वजन नव्हतं आणि ज्याची हातगाडी होती ना तो तिथं नव्हता. तर त्यांनी आवाज दिला दुसऱ्याने की बाबा भाजी तू म्हणजे गिराईक आहे तू घे. तो बोलला आप वजन करो. तो त्याला बोलला की तू वजन कर. वजन केलं त्याने, वजन करायला त्याच्याकडे नव्हतं. तो बोलला ये ना द दस टॅमॅटो आहे, दस टॅमॅटो दस रुपये के, म्हणजे एक रुपयाला एक टॅमॅटो. म्हटलं ठीक आहे दे दो. तर नंतर मग त्याला काय मनात आलं काय माहिती, त्याने ना मी जे निवडून निवडून घेतलेले टॅमॅटो ना ते फेकले. त्या टॅमॅटोमध्ये परत फेकून दिले. तर बोला तूने फेका क्यों? बोलतो नहीं उसको गुस्सा आ जाएगा. म्हणजे उसने ही बोला है ना. तर मला बोलतो उसने बोला है पर तुमने तो मेरे को बोला. मैंने उसने ही तेरे को बोला है ना कि टमाटो का वजन करो. बोलतो इधर माप नहीं था. मैंने माप नहीं था तो क्या हुआ, तूने फेका क्यों? मला खूप खरंच खूप राग आला. म्हणजे यांची मनमानी किती. जर तुम्हाला एखाद्या गिरायकाला द्यायचं नाही तर तुम्ही फेकता कशाला? आणि असंही नाही की मी त्याच्यासाठी ना एक पाच ते दहा पाच मिनटं तिथं थांबले की तो तिकडून येईल. तो दुसऱ्या हातगाडीवरती उभा होता, जो त्याचा मालक होता, टॅमॅटोचा मालक होता, तो दुसऱ्या हातगाडीवरती होता. मी मला असं वाटलं की तो आता मी थांबले तर तो येईल आणि देईल. बाबा आपल्या हातगाडीवरती आपल्याला धंदा करायचा आहे तर आपलं गिराईक आलेलं आहे तो तो देईल. पण त्यांच्यात मग्रुरी किती किती मग्रुरी. त्याने तो फेकलं. मला एवढं चीड आली, माझं डोकं एवढं सणकलं ना, तर मी त्याला ओरडले, खूप ओरडले. अक्षरशः मी त्याला शिव्याही दिल्या की तू का फेकलं, जर तुला द्यायचं नव्हतं तर तुम्हाला, म्हणजे माझा पॉईंट ऑफ हा होता की तुला जर द्यायचं नव्हतं ना, जर तुला वजन नव्हतं करायची ती दुसऱ्याची हातगाडी, तर मग तू का केलं, वजन का केलं?
त्याला बोललो, तू फेका क्यों? मला फेकलंच एवढं. अरे, मी एवढं थांबले तिथं, तिथून एवढं निवडून निवडून काढले ते टॅमॅटो चांगले चांगले. अ तू असे, आणि असंही नाही की त्यांनी ते साईडला ठेवले, त्याने असे फेकले. मला खूप म्हणजे खूप चीड आली मला. काय यार, आपण म्हणजे फ्रीमध्ये घेतोय का? फ्रीमध्ये तर घेत नव्हते ना, तुला पैसे देत होते ना, मग तू का फेकले? नव्हतं फेकायचं तू. जर तुला द्यायचं नव्हतं, ते दुसऱ्याच्या हातगाडीवरचं होतं, तर तू द्यायचं नव्हतं, तू फेकले कशाला? सांगायचं होतं, मी मैं नहीं दे सकता, वो और आप देख लो. हे त्यांच्या भाषेमध्ये त्यांना सांगायचं होतं ना मला. पण त्यांनी तसंही नाही केलं. त्यांची मग्रुरी इतकी, त्यांनी फेकले. मग मी त्याला शिव्या घातल्या, खरंच शिव्या घातल्या. अक्षरशः पब्लिक जमा झाली. म्हणजे मला रागच कंट्रोल झाला नाही की बाबा, जर आम्ही निवडून काढतो, आम्ही तुझ्यासाठी थांबलो, एक पाच मिनटं मी तुझ्यासाठी थांबले की तू येतोय आणि तू वजन, बरं तुला वजन नव्हतं करायचं, तुझं काय होतं, त्याचं काय होतं, तुमच्या तुमच्यामध्ये भांडणं असतात, अं, भाजीवाल्यांमध्ये पण भांडणं असतात. मग तू तसं करायचं होतं ना, तू नव्हतं द्यायचं मला. मॅडम, मैं नहीं दे सकता, ये आपका दस रुपये ले लो, आप चले जाओ, आपका धनिया, आपने मेरे से धनिया लिया, आप चले जाओ. हे मला त्यांनी सांगायचं होतं, पण त्यांनी नाही सांगितलं. मला त्याचा एवढा असं प्रचंड मनस्ताप झाला ना, मला चीड आली खूप आणि मी त्याला खरंच शिव्या दिल्या. पूर्ण मार्केटमध्ये मी त्याला खरं शिव्या, म्हणजे चीड कशाला की बाबा, आम्ही काढतोय, आम्ही मूर्खासारखं, तुम्ही जेवढे पैसे सांगतायत तेवढं आम्ही देतोय. तुम्ही भाजीचे एवढे भाव वाढवलेत तरी पण आम्ही देत नाही का ते आम्ही म्हणजे आम्ही देत नाही, आम्ही देतोय, सॉरी, आम्ही देतोय ना ते. मग तुम्ही का हे केलं? का तू फेकलं? म्हणजे आम्ही काही गिराईक म्हणून आम आमची काही किंमत नाही आहे का? मग तो आला भाजीवाला, त्याला बोल, मला बोलतो, जब मैं नहीं था तो नहीं लेने का. मैंने तूने क्यों बोला? तूने बोला की उसको वजन कर, क्यों बोला वजन करने को? जर तू बोलला नसतं तर त्याने वजन केलं नसतं ना. मला बोलतो, इधर माप था क्या, माप था क्या, आधा किलो का माप. तो तुझा प्रॉब्लेम आहे, माझा प्रॉब्लेम नव्हता. जर तुम्ही भाजी विकता तर तुमच्याकडे प्रत्येक मापं पाहिजे ना. पैसे घेताना तुम्ही एक रुपया सोडत नाही कुणाकडं. पैसे घेताना तुम्ही बरोबर पैसे घेता. आम्ही तुमच्याकडे एक रुपया, दोन रुपये सोडतो, चल नाही आहे तुमच्याकडं, नाही भाभी, बीस रुपये का ले लो, नहीं है नहीं है तो आप एक किलो पा पंधरा कि पंधरा रुपयाची जर पावशेर असेल तर आप बीस का ले लो. आम्ही ॲग्री करतो ना. तुम्ही जे भाव देता त्या भावाने आम्ही ॲग्री करतोय. मग तुमची मनमानी काय एवढी मग्रुरी कशासाठी तुमची? आम्हाला निमूटपणे आम्ही भाजी घेतो म्हणून. त्याच्यानंतर मग त्याला माझा अ, संताप आला, मी त्याला शिव्या दिल्या. एक लेडीज आली, गाली नहीं देने का, गाली नहीं देने का, वो भी वो भी बेचता है ना, तुमको नहीं लेना है तो. अरे, लेना है नाही, तुला जर माहिती नाही तर तू कशाला बोलते? तिला बोललं, तेरे को जब पता नहीं तो तू कशाला बोलते? नहीं नहीं, उसको गाली देने का नहीं. आणि आम्ही अनपढ गवार का? तर आम्ही शिव्या दिल्या म्हणून आम्ही अनपढ गवार. अरे, जर तुम्हाला माहितीच नाही तिथं काय झालंय काय नाही, तर तुम्ही कशाला मधी बोलता? बोलता कशाला तुम्ही मधी?
हेच जर तुमच्यासोबत झालं तर तुम्हाला किती राग येईल की बाबा आपण एवढं चांगलं काहीतरी काढलंय. तुम्ही मॉलमध्ये खरेदी करायला जाणारे असणार तर तिथं तुम्हाला तर कुणी असं फेकून देत नाही ना. भले त्या मॉलमधल्या सडलेल्या भाज्या देतील, आतमध्ये घेऊन येणार. मला राग ह्याच्यासाठी आला, मी ह्याच्यासाठी शिव्या दिल्या. जर तुला द्यायचं नव्हतं, पहिली गोष्ट जर तुला ती वस्तू द्यायची नव्हती, त्याच्या हातगाडीवरनं तुला काहीही देवाणघेवाण करायची नव्हती. तू बोलायचं होतं मी आप मेरा मेरा पैसा दे दो, मेरा पैसा जो है वो दे दो और आप उसको बोल दो. आणि जर त्याला पण द्यायचं नव्हतं ना, तू कशाला बोलला त्याला की बाबा दहा तू वजन कर. चुका तुमच्या ना, आम्ही कशा मूर्ख आहे का एवढं आम्ही कामावरून यायचं, तुमच्यासाठी थांबायचं. असं नाही की मार्केटमध्ये दुसरीकडे भाजीला नाहीये, चल तुमचाही धंदा होऊ दे, त्या हिशोबाने आम्ही विचार करतो ना. मग कशाला ह्या लोकांची एवढी मगरुरी पाहिजे? आणि किती मगरुरी यांची, तुमको लेना है तो ले लो. म्हणजे हे माझ्यासोबत तर नाही घडलेलं, पण मी ऐकते, नाही नाही तुमको नाही परवडेगा नाही मत लो. अरे परवडेगा नाही मतलब कुणाला परवडत नाही भाज्या खायला? आणि नसल्या परवडत तरी खातो ना. जर शंभर रुपयाचं नसेल तरी पन्नास रुपयाचं तरी व्यक्ती खातोच. तुमची कशाला मगरुरी पाहिजे जर तुमच्यासाठी ग्राहक देवता आहे? आमच्या जीवावरती तुम्ही घर चालवता. प्रत्येकजण कुणाच्या तरी जीवावरतीच घर चालवतो, कुठला तरी धंदा करूनच. मग तुमची गिरायकांना एवढी नाटकं कशाला पाहिजे? एवढी मगरुरी यांची कशाला पाहिजे? मला प्रचंड संताप झाला, प्रचंड. माझा राग आहे ना एवढा अनावर होत होता ना मला. माझी मैत्रीण मला बोलती चलो दीदी चलो इधर से चलो. अरे सोडून देते, जाते, पण तुम्ही वाईट आहे ना. जेवढी मी चांगली तेवढी मी वाईट आहे, जशाच तशी आहे मी. आम्ही फ्रीमध्ये घेत नाही. मी तिला बोललो मी काही फ्रीमध्ये घेत नाहीये. आणि नंतर मी पुढे आल्यावरती एक लेडीज मला बोलते, म्हणजे तिला माहिती नव्हतं की काय झालं काय नाही ते, पण खूप लोक गोळा झाली होती त्या मार्केटमध्ये. एवढीशा दहा रुपयाच्या टॅमॅटोवरनं मी एवढी लोकं गोळा केली नव्हती. आणि त्याच्यासाठी मला काही हे नाही आहे की बाबा दहा रुपयासाठी मी भांडत भांडत नाही आहे. पण हा आहे की तुम्ही एवढी मगरुरी कशाला दाखवता आम्हाला? तुमचं जे भाजीपाला चालतोय तो आमच्या जीवावरती चालतोय ना. जर तुमच्याकडे कस्टमरच नाही आला, जर तुमच्याकडे गिराईक नाही आलं तर तुम्ही काय भाजी विकणार आहे? तुमचा धंदा तसाच राहतो ना. संध्याकाळच्या टायमाला जर तुमचा माल खराब होत चालला तर तुम्ही असे देताय ना, दहा दहा रुपये किलोने विकताय ना, सडलेली भाज्या तुम्ही विकताय ना, भाज्या सडत जातात ना. मग मगरुरी कशाला दाखवता एवढी तुम्ही? कशासाठी मगरुरी दाखवता?
येतात ना तुम्ही बाहेर बाहेर गावावरून येतात ना, यू पी बिहारवरून येऊन इथं नाटकं कशाला दाखवता? आणि जे त्यांची बाजू घेतात ना त्यांच्यासाठी, जर तुम्हाला काही माहीत नसतं ना, तुम्ही कशाला मध्ये पडताय? तुमच्यासोबत घडलं तर मग तुम्ही काय करणार? आम्हाला अक्कल शिकवता, गाली नाही देणे का, गाली नाही देणे का? मग ह्यांची पूजा करायची? तुम्ही आमच्या तोंडावरती असे फेकणार टोमॅटो, तुमची पूजा करायची आम्ही? साईडला काढून ठेवलं असतं, अं, तुम वो आने के बाद ले लो, चाललं असतं मला. तू डायरेक्ट त्याच्यात एवढं टोमॅटो निवडून काढले, त्याच्यामध्ये तू टाकून दिलं. मी मूर्ख होते का एवढ्या वेळ निवडून निवडून भाजी काढायला? आम्हाला तेवढीच कामं आहेत का? आम्हाला बरं वाटतं का तमाशा करायला? बरं नाही वाटत. जसं आम्ही तुमचा विचार करतो तसं तुम्ही पण आमचा विचार करा. कस्टमर हा देवता असतो. आम्ही पण कुठं जॉब करतो ना, त्या कस्टमरला आम्ही असं बोलत नाही, तेरे को लेना है तो लो, नाही तो मत लो, असं कधीच बोलत नाही. ही पॉलिसी आहे की कस्टमर आपल्यासाठी देवता आहे आणि त्याच्याशी व्यवस्थित बुवा वागायचं. तुमची मगरुरी कशाला पाहिजे? तुम्ही बाहेर गावावरून येऊन आम्हाला कशाला मगरुरी दाखवता? मला तर ना दाखवायची. तर मी बोलले, अक्षरशः माझं एवढं संताप झालेलं ना, तो जो त्याची गाडी होती दुसरा, तो आलेला, तुमको मैं नहीं था तो तुम क्यों लेने का? अरे तू कशाला बोलला मग त्याला की तू वजन कर? त्याला म्हटलं तू बाहेर ये. मी त्याला बोलले तू बाहेर ये, तुला सांगते बरोबर. पब्लिक गोळा झालेली तिथं, सगळे मला बोलले जाऊ दे जाऊ दे. अरे पण आमचा पण एक सन्मान असतो ना, आम्ही काय रस्त्यावर पडलेलो नाही आहे की आम्हाला काही नाही आहे काय फ्रीमध्ये देतोय तू. त्याच्यानंतर मला ती लेडीज भेटली, बोलली काय झालं, तिला माहिती नाही कुणासोबत झालं. म्हणलं असं असं, ते बोलते अच्छा ते तुम्ही होत्या का? म्हटलं हो. नंतर मला ती बोलते की तो बोलतो मेरा पैसा. म्हटलं पाठीमागून ती अशीच बोलणार ना, दहा रुपयासाठी. म्हटलं दहा रुपये कोण देणार नाही. म्हटलं जर मी त्याचे टॅमॅटो घेतलेच नाही तर दहा रुपये तुझ्यासमोर मी आणि त्याच्यासमोर मी भाजी मार्केटमध्ये येऊन दुसरीकडनं टमॅटो घेतले. मला त्या मार्केटमध्ये थांबायची इच्छाच नाही राहिली. मी दुसरीकडनं येऊन वीस पंचवीस रुपयाचे भा पाचशे रुपये भाज्या आहेत त्या घेतल्या. अरे आम्ही पण तुमचा विचार करतो ना की बाबा हे हातगाडी लावतात दिवसभर, दिवसभर हातगाडी बिचारे लावले लावतात, लांबून लांबून मार्केटमधनं दादरच्या मार्केटवरनं भाज्या आणतात. तुम्ही प्रत्येकाला पागल समजता काय? मराठी लोकांना पागल समजता तुम्ही? आणि मग मराठी लोकांनी शिव्या दिल्या, मराठी लोक शिव्या देतात, आम्हाला चांगलं बघत नाही. चांगलं बघत नाही, तुमचे गुण पण तसेच पाहिजे. तुम्हाला एवढे वर्ष आणि होता पण तो सतरा अठरा वर्षाचा, एवढी मगरुरी कशाला पाहिजे? मी नाही तर तो नाही लेणे का, कशासाठी एवढी मगरुरी पाहिजे तुमची?
मग्रुरी मला नाही दाखवायची. मी तर मी तर कधीच कुणाचंच सहन नाही करत. जेवढं चांगली आहे तेवढीच वाईट आहे. चांगल्याशी चांगली, वाईटाशी वाईट. मी खूप कधी कधी तर रस्त्यावरती ना जर एखाद्या अफाईज असलं, ते जर आहे ना काही विकत असलं ना, मी स्वतः जाऊन घेते. मी अक्षरशः याच्यावरती जे दहा रुपयाच्या ते सिग्नलला पिशव्या विकतात ना, लहान लहान पोरं विकतात ना, मी त्यांच्याकडून मला गरज नसती तरी पण मी घेते. का तर लहान लहान पोरं विकतायत, ज्यांचं शाळेचं शिकायचं दिवस आहेत, ते कधी पेनच विकतील सिग्नलला, कधी पिशव्या विकतील. मी त्यांच्याकडनं ज घेते, गरज नसतानाही घेते. पण जर मला कोणी मग्रुरी दाखवत असेल ते माझ्याच्याने नाही होत सहन. प्रश्न हा नव्हता की त्यांनी मला दिले नाही टॅमॅटो. प्रश्न हा होता की तू जर मी काढले होते ते टॅमॅटो निवडून निवडून, तू का हे केलं, का फेकले असे ते? नव्हते द्यायचे तेव्हाच बोलायचं होतं. वजन केलं त्याच्यानंतर तू फेकतोय म्हणजे आम्ही मूर्ख आहे का? तुला मी रस्त्यावरती अशी चालणारी कुणी वा बाई वाटले का की बाबा चल. आणि ज्यांना माहीत नसतं ना त्यांनी या टॉपिकमध्ये पडायचं पण नसतं. वेल एज्युकेटेड, तुमच्यापेक्षा आम्हाला नॉलेज आहे, चांगलंच नॉलेज आहे. आणि खरंच अशा भाजीवाल्यांकडनं ना मला आता असं झालं की कधीच आपण त्यांचा विचार पण नाही करायची बाबा चल दोन पैसे त्यांना त्यांचे पण होतील, कधीच विचार नाही करायचा. जे आहे ते मार्केटमधनं घ्यायचं. स्वस्त आपण विचार करतो हे चल हे हातगाडीवाले स्वस्त देतात, त्यांचं पण दोन पैसे होईल, हा तर मी नेहमी विचार करते. पण ते त्या लायकीचे नाही आहेत हे मला आज कळलं. त्यांच्यात एवढी मग्रुरी आहे आणि त्यांची मग्रुरी का वाढली आहे? आपल्यासारख्यांनी त्यांच्याकडनं भाज्या घेतल्यामुळे त्यांची मग्रुरी वाढली. आणि आमच्या मार्केटमध्ये तर एक पण असं नाही आहे की तो एक पण मराठी भाजीवाला नाही आहे. सगळे जेवढे आहेत तेवढे सगळे भैया आहेत, सगळे भैया आहेत. आणि त्यांची मग्रुरी किती. हा आज माझ्यासोबत घडलेला प्रसंग. पण मी प्रसंग म्हणजे मी त्याला तोडीस तोड उत्तर दिलं, मला नाही सहन झालं. तो एक शब्दही बोलला नाही नंतर, पण मला नाही सहन झालं हे. काही गोष्टी असतात ज्या आपण सहन करायच्या नसतात. आपण पण ऑफिसमधनं दमतो येतो दमतो, तिथं आपण उभं राहतो, त्यांच्याकडनं भाज्या घेतो, त्यांना पैसे देतो. पहिली गोष्ट तर पैसे देतो, त्यांची कशाला आपली नाटकं पाहिजे, एवढी मगरुरी कशाला पाहिजे.
आता काहींना वाटत असेल मी शिव्या दिल्या, बाबा शिव्या दिल्या. तुम्हाला शिव्या दिसत आहेत, ते काय करतात ते तुम्हाला दिसत नाही. मूर्ख आहे का आम्ही? एवढं वेळ थांबायचं, त्यांच्याकडनं भाजीला मागायचं आहे त्या पैशात. शिव्या दिल्याचं मला अजूनही रिग्रेट होत नाही की बाबा मला असं वाईट वाटत नाही. नंतर आता थोड्या वेळाने मला हा यार खरंच मी नव्हतं द्यायला पाहिजे असं कधी कधी मनात येईल, पण मला त्यावेळेस मला जे वाटलं मी तेच केलं. ह्यांची मग्रुरी आपण जर काढली ना तरच वेळेस ठेचली पाहिजे अशी प्रवृत्तीची लोक, म्हणजे त्यांचा जो घमंड आहे ना तो जागेवरती येईल.